उलव्यातील वॉकेथॉनला उत्तम प्रतिसाद. वॉकेथॉनमध्ये कॅन्सरचा जागर. सकाळी पहाटे सहाची वेळ, स्वच्छ हवा, अलोट गर्दीला खिळवून ठेवणारा झुंबा. वॉकेथॉनसाठी आबालवृद्धांची धावपळ आणि प्रचंड उत्साह, सारे मनाला खिळवून ठेवणारे दृश्य. कॅन्सरच्या जनजागृतीसाठी वॉकेथॉनचे दृश्य उलव्यात यावेळी दिसून आले. कॅन्सरचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन दीपिशा कॅन्सर सेंटर आणि रिसर्च इन्स्टिट्यूट तर्फे उलवे येथे कॅन्सरच्या जनजागृतीसाठी दीपिशा फाउंडेशनच्या संस्थापिका डॉक्टर दीपाली गोडघाटे यांनी वॉकेथॉनचे आयोजन केले. वॉकेथॉन तीन गटात झाली, तर सहभागींना टी शर्ट आणि मेडल दिले. उलव्यातील रिलायन्स जिओ इन्स्टिट्यूट टॉवर जवळ झालेल्या वॉकेथॉनसाठी उत्तम प्रतिसाद लाभला. यावेळी प्रमुख पाहुणे साई मंदिर वहाळचे संस्थापक रविशेठ पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य वितेश म्हात्रे, डॉक्टर राजेश पाटील, डॉक्टर विकास गुप्ता, डॉक्टर डोनाल्ड बाबू, माजी जिल्हा परिषद सदस्या पार्वतीताई पाटील, मेडिकल असोसिएशनच्या सीमा पाटील, ॲडव्होकेट प्रतिभा पाटील, फिनिक्सच्या संस्थापिका रेखा चिरनेरकर, रोटरी क्लब ऑफ उलवे नोडचे सर्व माजी रोटरियन्स हिरिरीने सहभागी झाले. तर ए आर फिटनेसच्या अनिता रॉय यांनी झुंबा सादर करून रसिकांना आपल्या तालावर थिरकावले, तर नितेश पंडित यांनी सूत्रसंचालन केले. महाराष्ट्र कॅन्सरमुक्त, कॅन्सर विषयीची भीती कमी व्हावी आणि कॅन्सर विषयीच्या जनजागृतीसाठी मी प्रयत्नशील राहीन, असे दीपिशा फाउंडेशनच्या संस्थापिका दीपाली घोडघाटे यांनी म्हटले. कॅन्सर मुक्तीसाठी दीपिशा कॅन्सर आणि रिसर्च सेंटरचे प्रयत्न कौतुकास्पद आहे. त्यांनी जनजागृतीसाठी वॉकेथॉन आयोजित करून खूप मोठे काम केले, असे साई मंदिर देवस्थान वहाळचे संस्थापक रविशेठ पाटील यांनी म्हटले आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.